तर हॅलो मित्रांनो, आज आहे माझ्या मित्रींचा बर्थडे. मित्रींचा बर्थडे राहिला म्हणजे सगळ्यात जास्त आम्हालाच खुशी. न डेकोरेशनही करा लागते, न वानावानाचं करा लागते. म्हणून मी आता घरून पटकन तयारी करून निघतो मैत्रिणीच्या बर्थडेसाठी. तिकडे जाऊन बहुत सारं डेकोरेशन करायचं आहे मले. ठीक आहे, तर भेटू आपण नंतर. गादीवाला ड्रेस लावलो, रेडी झालो. रेडी व्हायचं फक्त नाही का गादीसारखा कपडे लावून घेतलो. बाहेर मस्त थंडी आहे ना, म्हणून. मीनं भरपूर केली आपली मस्त बॅग. बॅगेमध्ये काहीच नाही आहे. आई पैसे बी नाही देऊन राहिली माझी.
काय?
कुठं चालली?
काम होते.
ते आवाज काऊन दबला वा?
तेलाचं खाली नाही का होते?
का खाली तेलाचं तू?
अनारसे.
अनारसे खालती का? पप्पी देऊन दे मग मला. दे ना. येत. अशाच आहे आमच्याकडच्या आया. करून द्या लागते सगळं. रेडी गिडी झालं आहो, पण गरमी होता यार, पाणी नाही आला पाहिजे. पाणी गिनी आला तर ना बड्डेचा सत्यानाश होऊन जाणार. का करू काही समजायला येत नाही आहे. तर कशी दिसून राहिलो? केसाचाच मोठा प्रॉब्लेम येते, कोणती हेअरस्टाईल करायचं समजायलाच येत नाही. तर मी ना आपली मस्त तयारी केली, बॅग गिग घेतली आहे. आता आम्ही निघतो. टाईम बहुत झाला आहे, मला लवकर जायचं आहे, अजून डेकोरेशन बी करायचं आहे. बाय. तर मी निघत आहो आता, उशीर बहुत झाला आहे. तर कमेंटमध्ये सांगा माझा मास्क कसा वाटला तुम्हाला. तर हा पण का करते, आमच्या गावात एक ॲटो नाही भेटत ना काही नाही भेटत, पैदल जावं लागतं तेच वरी. मला दमही मस्त येत आहे आता चालू चालू. आमच्या गावचा मस्त मोठा जात रस्ता, जरा छोटे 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 खड्डे.
स्टॉपवर पाहू शकता तुम्ही कशी गर्दी आहे ना, आमच्या बसा एकही नाही येत आहे. मोठ्या नालायक बसा झाला आहे आमच्या. तर हे गाईज, हे माझी जुनी मैत्रीण आहे. पहिलं लहान होती, आता बहुत मोठी झाली आहे. विसरून गेली आहे
नाही, नाही, तूच विसरली.
<laughs> मीच विसरली म्हणते बाय. विसरल्याशिवाय मी ना आवाज दिला का इले?
अरे, मीनच आवाज दिला तुला आधी.
ए, मी पाहिलं तुझ्याकडं. ए, बस आली तर हँग बस बी आली आमची. चला. स्कार्फ पडला माझा. असं काम राहते म्हणजे. फायनली बस आली. कुठं चालली हे? वणीला चालली का का रे?
नाही, तसं नाही का, हात लावलं म्हणजे काय नाही, काय नाही.
फायनली बसली गाडीमध्ये. पुढच्या सीटमध्ये, माझी फेवरेट सीट. इथं छान आम्ही मस्त टेंट बनवणार आहोत शिल्पाच्या बर्थडेसाठी. तर त्याचीच आता प्रोसेसिंग चालू आहे. आम्ही आत्तापर्यंत फक्त हे टेंटच बांधू शकलो, आता पुढचं करायचं आहे. तर आमची एवढी तयारी झालेली आहे, अजून थोडंसं बाकी आहे, नंतर तुम्हाला सांगतो पुरं झाल्यावर, लाइटिंग गिटिंग लावल्यावर.